अकोला शहरात ChhatrapatiShivajiMaharaj जयंतीनिमित्त JayShivajiJayBharat पदयात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. तुतारीच्या निनादात, ढोलताशांच्या गजरात शिवचरित्राचे देखावे साकारण्यात आले. अधिकारी, विद्यार्थी आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. अकोला शहरात ChhatrapatiShivajiMaharaj यांच्या जयंतीनिमित्त JayShivajiJayBharat पदयात्रा उत्साहात पार पडली. तुतारीच्या निनादात, ढोलताशांच्या गजरात आणि मशालीच्या प्रकाशात ही पदयात्रा शहरभर दिमाखात फिरली. वसंत देसाई क्रीडांगणापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढलेल्या या पदयात्रेत शेकडो शिवभक्त सहभागी झाले. पदयात्रेच्या प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. बालशिवाजी शाळेच्या विद्यार्थ्यांनी शिवचरित्रावर आधारित पोवाडे आणि शिवगीत सादर केले. यानंतर महाराष्ट्र गीताने वातावरण शिवमय झाले. या पदयात्रेत बालशिवाजीचे रूप घेतलेल्या चिमुकल्यांसह मराठमोळ्या पारंपरिक वेशभूषेत सहभागी झालेले नागरिक आकर्षणाचे केंद्र ठरले. तसेच रायरेश्वर शपथ, माता जिजाऊ आणि शिवराय यांची भेट अशा देखाव्यांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले. या सोहळ्यात जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णवी, महापालिका आयुक्त सुनील लहाने, निवासी उपजिल्हाधिकारी विजय पाटील आणि इतर मान्यवर उपस्थित होते. अनेक शाळांचे विद्यार्थी, शिक्षक, स्वयंसेवी संस्थांचे कार्यकर्ते आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. पदयात्रेचा मार्ग वसंत देसाई क्रीडांगण, कापड बाजार, सिटी कोतवाली, शासकीय उद्यान, जिल्हाधिकारी कार्यालय असा होता. समारोपाच्या वेळी जिल्हाधिकारी कार्यालय येथे वृक्षारोपण करण्यात आले. तसेच जिल्हा उपनिबंधक कार्यालयात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. शहरात ठिकठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून यात्रेचे स्वागत करण्यात आले. या ऐतिहासिक पदयात्रेने संपूर्ण अकोला शिवमय झाले होते.